सर्व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. स्मार्ट गुरुजी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप संदर्भातील मराठी विषयामधील जो अभ्यासक्रम आहे तो आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला बघूया भाषा घटक. वर्णमाला, स्वरव्यंजन, शुद्धलेखन, संयुक्त अक्षरे, उच्चारभेद, विरामचिन्हे या प्रकारचे घटक आहेत. तसेच यानंतरचा घटक आहे तो शब्द भांडार. यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समोच्चारणी शब्द, अनेकार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, योग्य पर्याय निवडा, रिकामी जागा भरा अशा प्रकारचे शब्दभांडार म्हणजे अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला येणं अपेक्षित आहे. त्यानंतर आहे शब्दभेद. शब्दभेदमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण या प्रकारच्या ज्या व्याकरणावरती आधारित प्रश्न आहेत त्यावरती अनेक प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यानंतर आहे वाक्यरचना. वाक्यरचनेमध्ये वाक्याचे प्रकार, शब्दयोग, अर्धवट वाक्य पूर्ण करा, योग्य क्रम लावा, प्रश्न तयार करा अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत येतात. त्यानंतर आहे व्याकरण. व्याकरणामध्ये आहे लिंग, पुल्लिंग किंवा स्त्रीलिंग ओळखा, वचन, त्यामध्ये एकवचन, अनेकवचन, विभक्ती, काळ, प्रत्यय, उपसर्ग, संधी अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी स्कॉलरशिप विषयासाठी येतात. त्यानंतर आकलन. आकलनमध्ये बघा की रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये लघु गद्य परिच्छेद, प्रश्न उत्तर त्यावरती आधारित, योग्य शीर्षक निवडा, त्यावरती निष्कर्ष काढा अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला या परीक्षेमध्ये येतात. तर सर्वांनी मराठीचं चांगल्या प्रकारचं प्रिपरेशन करायचं आहे. धन्यवाद. यानंतर आपण प्रत्येक घटक विस्तारित रूपात समजून घेणार आहोत.